अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विनाअट प्रतिवर्षी पुढील टप्पा लागू करण्यासाठी शासनाचा निषेध म्हणून दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकारी कार्यालय, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद बीड येथे भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर पुरुष, महिला उपस्थित होते.
सर्व शिक्षक समन्वय संघाच्या माधून बीड जिल्ह्यातील तमाम योद्धे रणरागिणी इथे जमलेले आहेत आणि त्यांची एकच मागणी की या विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी वाढीव टप्पा हा प्रत्येकाच्या वैयक्तिक खात्यात जमा झाला पाहिजे, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. अन्यथा या येणाऱ्या कॅबिनेटला याच्याबद्दल निर्णय नाही झाला तर पुढे जो काही अनर्थ, जे काही कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार आहे त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहणार आहे. कारण उद्या कोणी जर आत्महत्या केली, आत्मदहन केलं किंवा अन्नत्याग उपोषण करून त्याच्यामध्ये काही जीवाची बरी वाईट झाली तर त्याला हे अन्यायकारी शासन, हे शिंदे सरकार, हे देवेंद्र भाऊचं सरकार, हे अर्थमंत्री आम्हाला शनी म्हणून लागलेले अजित पवार यांचं सरकार याला कारणीभूत राहणार आहे. त्यांनी या लोकशाहीमध्ये लोकांना गृहीत धरलेलं आहे. गेले वीस पंचवीस वर्ष झालं आमची पिळवणूक चालू आहे. आम्हाला वेठबिगारी पद्धती पद्धतीनं काम करून घेतलं जातं, एक रुपयाविना वेतन दिलं जात नाही, विना मोबदला काम करून घेतलं जातं आहे. लोकशाहीला हे मान्य नाही, संविधानाला मान्य नाही, संविधानाच्या विरोधात हे शासन काम करतं आहे. तुटपुंजे काही जणाला तर तुटपुंजे दहा पाच हजार देते. आज लाडका भाऊ लाडकी बहीण यांनी योजना चालू केल्यात, कोणाला पाच हजार कोणाला दहा हजार, तेवढंसुद्धा या शिक्षकांना अनुदान नाही. अशा या सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही भीकमागो आंदोलन केलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर न्याय नाही दिला तर आम्ही आत्मदहन करणार आहोत. सामूहिक आत्मदहन ही आमची मागणी राहणार आहे आणि त्याला शासनाने परवानगी द्यावी. आणि जर का नाही, जर काय बरं वाईट झालं तर त्याला हे शासन अन्यायकारी शासन जबाबदार राहणार आहे. शासनाने जे काही आमची टप्पावाढची फाईल आहे, त्रुटीची फाईल आहे, अघोषितची फाईल आहे, ही कॅबिनेट पुढे न ठेवता ती वापस अर्थ विभागाच्या शिफारशीसाठी पाठविले. त्यात अनेक मुद्दे दिलेत, सर्व मुद्द्यांची माहिती शासनाकडे आहे, प्रशासनाकडे आहे, पण वेळ काढूपणा चं धोरण या शासनाने अवलंबिलं आहे. जर वेळ गेला तर आचारसंहिता लागेल आणि जो आम्हाला जो टप्पा द्यायचा आहे त्यापासून आम्ही वंचित राहू. म्हणजे अशा प्रकारे जुलूम अन्याय आमच्यावर चालू आहे. पण आता आम्ही लोकजागृती, पालकवर्गामध्ये आमच्याबद्दल होणारा अन्याय याच्या माध्यमातून शा शासनाच्या विरोधात भूमिका पालकांना घ्यायला लावणार आहोत, लोकशाहीच्या पुरस्कर्त्यांना घ्यायला लावणार आहोत आणि आमच्यावरच्या अन्यायाला वाचा फोडणार.
शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री. शंभर टक्के अनुदान. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?